हॅलो.
हां, बोला ताई.
हां ताई नमस्कार म्हटलं.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. तेच अनुभव सांगायचा होता. आणि ताई मी एक डिसेंबरचा शेअर केलेला होता, तो आलाच नाही का हो?
आला असेल ताई.
नाही, मी चेक केला, मग नाही दिसला मला.
हां, हां.
मग म्हणलं जाऊ द्या ताई, दुसरा सांगावा. काही नाही, एक डिसेंबरचाच बघा, हां जानेवारी फेब्रुवारीमध्ये एक आलेला आहे.
अच्छा.
खूप वेळ केला मी अनुभव शेअर करायला, कारण ना मला पण थोडं काम होतं त्याच्यामुळे राहिला.
अच्छा. हां, हां. हां.
काय होतं आमच्या इथं ना एक पूजा होती सत्यनारायणची, त्यांनी नवीन घर घेतलं होतं, असंच रिलेशनमध्ये होते.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हां, हां, हां.
मग मला तिथं जायचं होतं पूजेला आणि जातानाच मी स्वामींना म्हणत होतं, स्वामी चला आता म्हणलं माझ्याबरोबर, मी एकटीच आहे आणि अनोळखी ठिकाण म्हणजे जरा लांब होता आणि मग मी ह्याच्यावरती पाहिलं होतं आपलं <clears throat> मोबाईलवरती किती लांब आहे काय आहे, बरोबर चालले ते.
हां. हं. हां, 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 हां. हां, हां.
आणि तिथे गेल्यानंतर बरोबर ती बिल्डिंग वगैरे विचारलं मी, ॲड्रेस वगैरे दाखवला, बरोबर आहे म्हणे. पण तिथलं वरती पाच वरती होती ना, पाचव्या माळ्यावर.
हां, हां. हां, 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 हां.
आणि मग मला ना मी मला म्हणजे पहिलेच खूप लिफ्टची भीती वाटते, मग मी काय केलं आपलं म्हणलं चालतच जावं.
हं.
पण तिथले ते एक दादा होते ना, मी ज्यांना ॲड्रेस विचारला, ते म्हणले नाही लिफ्टच्या समोरच त्यांचं घर आहे आणि तिथंच पूजा आहे, तर तुम्ही जावा, मी तुम्हाला बरोबर हे करून देतो लिफ्टमध्ये नाही का.
हां, हां, हां. हां, हां. हां. अच्छा. हां, हां, हां.
पण त्यांनी जे लिफ्टचा दरवाजा बसवला का ती काय माहिती अचानकच लॉकच झाला आणि लिफ्ट हा ना आणि लिफ्ट जेव्हा पाच वरती गेली वरती तर एक तो एक दोन असतात बघा, असं छोट्या छोट्या सोसायटीमध्ये दोन असतात बघा, तर जो ग्रिलचा असतोय का नाही लोखंडी अशी उभे उभे ग्रिल असते तो निघाला आणि जो लोखंडाचा असा मोठा असतो, थोडी काचच असते बघा, तो काही नाही उघडे नाही.
हां. अरे बापरे! हां, हां. हां, हां, हां. हां, हां. हां, हां. हो, हो.
मला तर म्हणलं तर काय करावं बरं.
अच्छा.
आणि समोरच ते घर होतं, त्याच्यातून मी आवाज येत होती काचेतून थोडासा, पण ते लोखंडाचा असल्यामुळे बाहेर आवाज जाईना माझा.
हां. बरोबर. हां, हां.
तरी पण मी हात आपटून आपटून स्वामी आता काय करू म्हणलं बाई नाही का.
आई गं!
मग शेवटी ते एक ज्या त्यांची पूजा होती ना ते ताई आल्या, मी म्हणलं अहो बघा ना ही लिफ्टचा दरवाजाच निघत नाही आहे, जरा बोलवता का हो कोणाला.
हां.
तर तिथं काही वॉचमॅन होता की नाही काय माहिती, नवीनच बिल्डिंग झाली असतील त्यामुळे नसेल पण वॉचमॅन.
हां. हां, हां.
मग त्यांनी शेजारी वगैरे बोलवलं, म्हणलं त्या ताई अडकल्यात बघावं जरा, तरी काहीच होय नाही.
हां. अरे बापरे!
मग नंतर मी आता म्हणलं स्वामी आता कसं काय हो, तुम्ही तर म्हणता दुसऱ्यांचं चांगलं बघा, चांगलं हे करा, आता म्हणलं नाही का, पण तो सगळं चांगल्याच विचाराने आलो होतो, सत्यनारायणचा प्रसाद म्हणजे डावलायचा नसतो ना, मग मी आले म्हणलं आणि मला तर घ्यायचा आहे प्रसाद, तर असं कसं हो स्वामी.
<chuckles> हं. हां, हां, हां.
मग नंतर ते म्हणे ते दोन मुलं आले तिथले शेजारचे, ते म्हणे नाही का तुम्ही तो दरवाजा असं काय करा म्हणजे लावा बंद करा, लावा बंद करा असं.
हं. हं. हां.
मग स्वामींचं नामस्मरण करत करत दरवाजा असं लावायची उघडायची लावायची उघडायची.
हां, हां. हं, हं. हां.
आणि नंतर म्हणले ते पण मुले म्हणले बघा आता तसंच करा तरच ते ते लॉक निघू शकतं आणि असं तसंच करा म्हणले निघत.
हां.
आणि नंतर मी असंच दोन तीन वेळा म्हणलं स्वामी बघावं म्हटलं मी चांगले म्हणजे नाही का म्हणलं एवढे चांगल्या मनाने आले म्हणलं पूजा आणि असं काय हो झालं.
हं. हां.
आणि घरी तर म्हणलं सगळे म्हणत होते एवढ्या लांब आहे नको जाऊ नको जाऊ, माहीत नाही तुला अनोळखी ठिकाणी एकटी कशाला जाते.
हं. हां.
पण.
हं.
मग शेवटी निघाला.
<chuckles>
निघाल्यानंतर पहिलं स्वामींना म्हणलं बाई खरंच की अशा गोष्टी स्वामी शक्य करतात, नाहीतर खूपच हे झालं असतं माझं.
हां, मग काय.
मला ना समजतच नव्हतं, थोडंसं भीती पण वाटली होती, पण एक प्रकारचं आपल्याला वाटतं ना की नाही आता म्हणजे कोणतर आहे अशी शक्ती नाही का असं.
हं. <chuckles> हां, हां. हां, हां. बरोबर आहे.
हा तो एक आणि दुसरा एक सांगू का?
सांगा, सांगा ना ताई.
ते दुसरं एक काय झालं होतं, मुलाला ना डिप्लोमाला चांगले मार्क पडले होते आणि मग ते मी म्हणलं आधी ते आपल्या स्वामींना पेढे घेऊन ये रे.
अच्छा. हां, हां.
त्या दिवशी आमच्या इथले ना शेवटच्या सोमवारी दुकानं बंद राहतात.
हां.
मग तो म्हणला इथं नाही भेटणार, मी तिकडून घेऊन येतो. मग म्हणलं जा घेऊन ये, पण घेऊन ये.
हां. हां, हां.
आला आणि त्याने काय केलं, पेढे ठेवले स्वामींना आणि बाकीचे पेढे तसेच होते.
हां.
तर लाईट गेली होती ना आमच्या इथं, लाईट नव्हती दिवशी.
हां, हां.
मग मी काय केलं, म्हणलं आता असेच देवा समोरच ठेवायचे पेढे, मग तसेच ठेवले.
हां.
एक ठेवला आणि आणखीन बॉक्स तसाच ठेवला.
हां.
आणि नंतर मग झोपताना लाईट आली. मग मी काय केलं, तो बॉक्स उचलला आणि एवढं रात्रीची कधी लाईट आली ती बघितलंच नाही, एवढं झोपेतच होते.
हां. हं.
पण म्हणलं फ्रीजमध्ये ठेवावे आता लाईट आली तर, असं ठेवले.
हां. हां, हां.
आणि मग त्या छोट्या छोट्या मुंग्या होत्या. आणि सकाळी मी ज्यावेळेस उघडला फ्रीज आणि बघितलं तर मग त्या मुंग्यांना बघून लय वाईट वाटलं मला.
हां, हां.
मी म्हणलं स्वामी मला एवढी कशी झोप आली होती हो, मी ह्या मुंग्यांना पण बघितलं नाही, बिचाऱ्या गेल्या का नाही मरून.
हां. हां, हां.
<laughs> मनाला म्हणलं आता म्हणलं एवढे दिवसाचं नामस्मरण जप केलेलं तर काही फायदा नाही म्हणलं, नाही का.
<chuckles> हां, हां.
मुंग्यांना सांगतात ना पिठी साखर थोडंसं पिठामध्ये, गव्हाच्या पिठामध्ये पिठी साखर असं टाका, पिठाने साखर टाका, एवढं सगळं करते, उपास करते, काही उपयोग नाही.
हां, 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 हां.
एवढे मुंग्या मी मारल्या आणि काय माहिती माझ्या मनाला तळतळ व्हायला लागली.
हां, हां.
मग मी काय केलं, तो पुढं होता ना बाहेरच ठेवला आणि म्हणलं स्वामी ह्यांना जिवंत करा आता बरं का, नाहीतर माझा काय उपयोग नाही एवढ्या दिवस पूजापाठ केल्याचा.
हं. हां.
थोड्या वेळात सगळे मुंग्या जिवंत झाल्या.
हं. आई गं. <chuckles>
मला इतकं भारी वाटलं ना, खरंच स्वामी माझ्या मनातलं ऐकतात म्हणलं बरं का.
ऐकतात. खरं आहे.
हा. आणि मग असे व्हायला असे छोटे मोठे तर अनुभव लय असतात अहो, लक्षातच राहत नाही तर. पण आहेच म्हणजे मनातलं ना सम समर्थ आपले स्वामी ओळखतात, तळतळ ही असते ना आपली ती ओळखतात.
<chuckles> ओळखतात स्वामी. खरं आहे. खरं आहे, खरं आहे.
बरं भरपूर असे अनुभव आले. आता माझी आई पण करते ना, ती पण म्हणते अगं स्वामी नाही का बरोबर जाणतात.
हं.
आणि काय आणि ज्या दिवशी आपण नाही का भरपूर नामस्मरण करू ना त्या दिवशी स्वामी काही नाही काय अनुभव देतात.
जाणतात. खरं आहे. हं.
म्हणजे दिवसाची सुरुवातच स्वामींच्या नामाने केली ना आणि कामं पण पटापटा होत्यात.
हो, हं.
आणि नाही निगेटिव्ह तर माझ्या मनात पहिले तुम्हाला माझ्या पहिला सगळ्यात अनुभव सांगितलं होतं ती विचारायची ना निगेटिव्ह, ते ते सगळं बंद झाले.
हं. हो, हो. हो.
आता निगेटिव्ह विचार नाही काय नाही बाहेर
येणारच नाही ताई, आता बिलकुल येणार नाही बघा.
नाहीच, येतच नाहीत. आणि तुमचे अनुभव पण मॅडम छान असतात अहो, किती छान अनुभव असतात ना,
हं. हो ना, कसे छान-छान अनुभव येतात सगळ्यांना.
खूप छान छान अनुभव येतात. आणि मग मुलं पण नव्हती ना पहिली मानत मध्ये, इथं मुलगी थोडी मानायची पण मुलाचं नव्हतं विश्वास.
हां, हां.
मग मुलगा म्हणतो की आहेत बरं का आई स्वामी, तू म्हणती ना आहेत स्वामी.
<chuckles> हं.
आणि अजून एक दुसरा एक अनुभव सांगते.
हां, हां.
काय झालं होतं, घराची पूजा झाली होती ना, आमचं होम हवन झालं होतं ना, मग मी नॉनव्हेज त्याच्या अगोदरपासूनच खात नव्हते.
हं. हां, हां.
श्रावण महिन्यात आम्ही पाळतो ना, आणि नंतर मग श्रावण महिन्यातच पूजा झाली, मग आणखीन एक महिना खायचं नाही.
हां.
मग मी काय केलं, बंदच केलं ना.
हां.
आता मी म्हणलं आपण नको आपल्याला, म्हणजे नाही का असं मनातूनच का माहिती नाही खायची इच्छा झाली.
हं. हां.
मग तेव्हापासून नाही मॅडम मला नाही का सर्दी नाही, खोकला नाही. म्हणजे म्हणतात ना थंडी होती ना, सगळे म्हणायचे हम्म थंडी होती ना, सगळे म्हणायचे अगं अंडी खा की जरा खोकला येईल असं तसं नाही का, तरी नाही मी खाल्लंच नाही.
बापरे! बघा. हां. हां. हं, हं. हां, हां, हां.
मग तेव्हापासून नाही का असं म्हणजे हातपाय गुडघे ही दुखणे काहीच होत नाही. कधी कधी येतं बरं का, कधी तर थोडासा विकनेस येतो, पण मग असं मनात येतं की स्वामी आता मी काही सगळं सोडलेलं आहे, मला पुन्हा खायला प्रवृत्त करू नका, माझं दुखणंच थांबवा म्हणते मी, मला खायचं नाही आणि त्या वाटेला जायचं नाही आता नाही का.
वाह! हं. हां.
पण मी तेव्हापासून ना सर्दी खोकल्याने कधीच आजारी पडली नाही, एवढं मात्र खरं आहे.
खरं आहे. अरे वाह!
किती थंडी होती, सगळे खायचे आणि मी पण म्हणायची बाई एवढी थंडी आहे आता नाही का आपल्याला म्हणजे नाही का असं आपण त्याच्याकडे ओढलं जाईल का.
हं.
आणि करताना पण असं किळस येत नाही, म्हणजे मिस्टर वगैरे खातात, मुलंही खातात ना, पण त्यांना मी एवढं छान बनवून देते ना, पण अशी कधी इच्छा पण होत नाही आणि किळस पण येत नाही की त्यांना का बनवून देऊ, असा राग वगैरे काही येत नाही करताना पण.
हो, हो, हो. हां. अरे वाह! <chuckles>
पहिल्यांदा वाटायचं बाई मी खात नाही आणि नाही असं वाटतं ना काय काय कसं बनवून दे, कसं हात लावू मी.
हां, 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 हां.
मग मी काय करते, जर करायचं असेल ना भाजी तर ना अगोदर सगळं स्वामींचं करून घेते नाही का, त्यांना नैवेद्य वगैरे माझा मी दाखवून घेते आणि मग हात लावते आणि मग दुसऱ्या दिवशी आंघोळ बिंघोळ करून मग नंतर दुसऱ्या दिवशी पूजा करते.
हं. हां, हां. हं. हां, अरे वाह!
असे यायला लागलेत की छान छान अनुभव यायला लागलेत ना, म्हणलं आता ताईंना एकदा शेअर करावं असं.
हां. हं, खूप छान ताई. अ, मी शेअर करते हां ताई.
हा ना, तुमचे पण खूप खूप आशीर्वाद. हा हा शेअर करा मॅडम.
हां, श्री स्वामी समर्थ.
हां हां, श्री स्वामी समर्थ.